नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण कुरकुरीत अशी मस्त टेस्टी मिरचीची भजी करणार आहे आणि त्याच्यासाठी मी टिप्स पण सांगितलेले आहेत. तर चला मिरचीची भजी कशी करायची ते आपण पाहूया. मिरचीची भजी करण्यासाठी मी इथे मिरचीला चीर मारून घेत आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत ते मी व्यवस्थित काढून घेत आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी सर्व इथं मिरचीचे बिया काढल्यात. त्यावरती असं लिंबू पिळून घेते. लिंबू पिळल्यामुळे आपल्या मिरची भजीची टेस्ट खूपच छान लागते आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. मिरची भजी कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा आपण इथे तांदळाचं पीठ टाकणार, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. पाव चमचा ओवा घ्यायचा, तो हातावरती असा कुस्करायचा आणि तो पण त्यामध्ये मिक्स करून द्यायचा. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रणे व्यवस्थित मिक्स करणार आहोत. घट्ट असं मिश्रण तयार करायचं. मिश्रण घट्ट केल्यामुळे काय होते की मिरचीला व्यवस्थित हे मिश्रण लागून राहते आणि आपली भजी ही कुरकुरीत होतात. आता मी एक एक मिरची ह्यामध्ये डीप करत आहे आणि आता आपण फ्राय करून घेऊयात. डीप फ्राय करायची आहे. मंद आचेवरती भजी आपण इथे तळणार आहोत मिरचीची. मंद आचेवरती भजी तळल्यामुळे काय होते की मिरची आतमधून सुद्धा व्यवस्थित फ्राय होते आणि छान कुरकुरीत होते. आता दोन मिनटं आपण हलवायचं व्यवस्थित एका साईड फ्राय करून घेऊयात. त्यानंतर पुन्हा आपण दुसऱ्या साईडनी फ्राय करायचे. छान मंद आचेवरती फ्राय करायचे आहेत मिरचीची भजी, त्यामुळे एकदम कुरकुरीत होतात. हे पाहू शकता आपली इथे मिरचीची भजी छान अशी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी आणि कुरकुरीत अशी भजी तयार होतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे टिप्स पण सांगितलेले आहेत की पिठाचं मिश्रण हे घट्टसर करायचं, त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ टाकायचं, त्यामुळे मिरचीची भजी आणि मंद आचेवरती मिरची आपली तळून घ्यायची. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा मिरची भजीचा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहत जा. Bye bye.
Wow mummy, किती मस्त कुरकुरीत भजी झालेली आहे, एकदम यम्मी.